नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
ब्युटी क्षेत्रामधील दहा वर्षांचा अनुभव असलेल्या सोनिया राजपूत यांना सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्यातर्फे मेकअप आर्टिस्ट भूषण दोन हजार तेवीस पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. सोनिया राजपूत या सोलापूर शहरांमध्ये गेल्या अनेक वर्षापासून ब्युटी पार्लर क्षेत्रामध्ये आपले वर्चस्व गाजवत असून त्यांनी आजवर अनेक तरुणी व महिलांना स्वावलंबन बनविण्यासाठी ब्युटी पार्लर ट्रेनिंग देऊन स्वतःच्या पायावर भक्कमरित्या उभा केलेला आहे. त्यांच्यामुळे आज हजारो तरुणी व महिलांना रोजगार मिळालेला आहे. त्यांनी त्यांच्या या यशामागे असंख्य ग्राहक व हितचिंतकांचे यांना श्रेय देत त्यांचे आभार मानले. त्या सोलापूर येथील सुप्रसिद्ध स्टायलिशियस ब्युटी सलूनचे संचालक आहेत व सलूनमध्ये हेअर, मेकअप आणि स्किन केअर या सगळ्यांबाबत तेथे सेवा पुरवितात.